मेरा अनिल होचंद छाबरिया।
अभी ये जो Maval LokSabha का इलेक्शन लगा है, मालूम है उम्मीदवार कौन कौन है, मालूम है क्या?
सब मालूम है।
कौन है उम्मीदवार?
संजोग वाघेरे, बारणे।
क्या लगता है अभी कौन चुन के आएगा इस?
बारणे आएगा।
क्यों?
भरोसा नहीं है, वो पहले से है, इसलिए लगता है, हो सकता है आए हो, बाकी तो जनता के हाथ में, अपने को अपने हाथ में नहीं होता।
जनता का हाथ में। अभी 10 साल बारणे मतलब दो टर्म यहाँ पे खासदार थे Maval LokSabha के।
हाँ।
तो क्या लगता है इस बार भी चुन के आएंगे, क्या विश्वास है? क्यों लगता है आपको कि बारणे चुन के आने चाहिए? काम हुए पिछले 10 सालों में?
दोनों काम करेंगे अच्छा, पर जो चांस बारणे का ज्यादा है, बाकी तो अभी पहले से वो है ऐसे।
क्यों लगता है आपको, ऐसे क्यों लगता है? पहले से ही खासदार हो गया। काम किए उन्होंने 10 साल में पिछले?
हाँ, किया किया।
श्रीरंग बारणे.
का बरं?
चांगले उमेदवार आहे.
बरं, म्हणजे काय आहे त्यांचं काम, काय वाटतं?
काम चांगलं आहे त्यांचं, जनतेसाठी चांगलं काम करतात.
बरं. मागच्या 10 वर्ष ते या ठिकाणी म्हणजे मावळातून निवडून आले. आता ही तिसरी टर्म म्हणजे त्याला उभे राहिले ते. अशा मागच्या दोन टर्म मध्ये काय कामं केली त्यांनी?
भरपूर कामं केली त्यांनी.
विकास झालाय आपल्या या भागाचा?
हो, भरपूर विकास झाला.
बरं. यंदा लीड वाढेल तर कमी होईल?
वाढन.
काय वाटतं, दोघांपैकी कोण येतील?
बारणे.
बारणे वाटतं.
लक्ष्मण चव्हाण, राहायला चिंचवडगाव, केशवनगर.
काय वाटतं, आता Maval लोकसभेची निवडणूक लागली, उमेदवार माहिती आहे कोण कोण आहे?
हो, आहेत ना.
कोण कोण आहे?
आपले आप्पा श्रीरंगाप्पा बारणे.
आणि?
संयोग वाघेरे.
संजोग वाघेरे.
वाघेरे.
काय वाटतं, दोघांपैकी कोण निवडून येईल यावेळेस?
ह्यावेळेस तर श्रीरंगाप्पा बारणे हे येऊ शकतात.
तिसऱ्यांदा परत येतील?
हो, येतील.
का बरं वाटतं तिसऱ्यांदा येतील?
त्यांनी काम वगैरे केलेले आहेत चिंचवड किंवा मावळ याच्यामध्ये.
काय विश्वास वाटतो, म्हणजे कोणत्या मुद्द्यावर ते निवडून येतील तिसऱ्यांदा परत?
नाही नाही आहेत माणसं ज्या सर्वसामान्य माणसातले ते सगळे जाणून घेतात. सगळे असे आहेत ते, नाही का?
समोर पण एक ताकदीचा उमेदवार आहे, महापौर राहिलेले आहेत आपल्या शहराचे, ते का नको?
नाही नाही ते त्यांचं काय सांगू शकत नाही मी, कारण श्रीरंगाप्पा आहेत आमचे.
बारणे, श्रीरंगप्पा बारणे.
बारणे वाटतं का? काय म्हणजे कुठल्या कुठल्या मुद्द्यावर बारणे वाटतं तुम्हाला?
आता भरपूर पुणे एक 10 वर्षापासून एवढं पहिलं होतं त्यापेक्षा फुल डेव्हलप झालेलं दिसतंय पूर्ण. हा.
विकास झाला पिंपरी चिंचवड शहराचा?
हा, व्हायला लागलाय, झाला पण आणि व्हायला पण लागलाय.
भाजप, शिवसेना यांच्या अलायन्स मधनं श्रीरंग बारणेचे विद्यमान खासदार आहे आणि इथं ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजोग वाघेरे पाटील, दोघांपैकी कोण निवडून जाईल?
बरोबर.
बारणेच निवडून आला पाहिजे. ते हिशोबाने म्हणलं.
कोणत्या मुद्द्यांवर वाटतं की बारणे निवडून झालं पाहिजे?
मोदीच्या मुद्द्यावरच त्यांनी बारणे निवडून यायला पाहिजे, बस, दुसरं काय नाही.
फक्त मोदींच्या याच्यावर. मग आता आपल्या शहराचा विकास पाहता?
त्यांनी पण केलेत, भरपूर ठिकाणी त्यांनी काम चालू आहे त्याचं पण. काही ठिकाणी काम चालू आहे.
काय विश्वास वाटतो, बारणे यावेळेस कितीच लीड घेतील, जसं तुम्ही विश्वास व्यक्त केलाय की निवडून येतील ते?
लाख 10 लाखात लीड यायला पाहिजे.
दहा लाख? 10 लाख.
लाखापर्यंत तर यायलाच पाहिजे.
बर.
त्या पद्धतीने आलाच पाहिजे. लाखाचं टार्गेट आहे आम्हाला आहे, त्या पद्धतीने बारणे साहेबांनी यायलाच पाहिजे. हॅट्रिक होणारच आहे.
बर, होणार.
होणारच.
विश्वास आहे?
विश्वास आहे आपल्याला.
हॅट्रिक झाल्यावर मंत्रिपद भेटेल का यावेळेस केंद्रात?
भेटू शकतं, त्याला काय.
तुम्ही आपण मागच्या वेळेस निवडून दिले, यावेळेस द्याल का निवडून?
देऊ ना.
बर.
हो.
का वाटतं आप्पा खासदार झाले पाहिजे?
झाले पाहिजे.
का बरं?
आमची कामं करून घ्यायला, आमची कामं करतात, आम्हाला सहकार्य करतात. आज एवढीच इच्छा, दुसरी काय.
बर, मग काय विश्वास का वाटतो पण आप्पाच येतील?
तर आप्पांचा विश्वास म्हणजे आम्ही एक दोन वेळा आप्पांकडे गेलो तर आमचं काम झालेलं आहे.
बर, आप्पा वेळ देतात सर्वसामान्य जनतेला?
हो, सहकार्य करतात.